पहिलं शक्तिपीठ कुठे जर झालं असेल तर ते बघितलं तर मात्र त्या ठिकाणी कोलारला आहे पहिलं शक्तिपीठ. आणि त्या कोलारला हे शक्तिपीठ कसं निर्माण झालं ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते, ऐका. कोलार म्हणजे कोल्हापूर, त्याला वेगवेगळी नावं आहेत, ऐका. त्याला करवीर सुद्धा नाव आहे, त्याला कोल्हापूर सुद्धा नाव आहे. जर कधी गेलात कोल्हापूरला तर त्या कोल्हापुरामध्ये ती देवी कशी आली ते सांगते जरा ऐका. वास्तविकता एक वेळेला कश्यप ऋषींच्या मार्गदर्शनाखाली भला मोठा यज्ञ चालू होता आणि सगळे ऋषी त्या यज्ञाला बसलेले होते. बसलेले असताना तो यज्ञ चालू असताना नारद महर्षी तिथं आले आणि नारद महर्षींनी फार महत्वाचा प्रश्न विचारला की कश्यप ऋषी, तुमच्या मार्गदर्शनाखाली हा यज्ञ चालू आहे, पण ऐका ना, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ देव नेमका कोण आहे? त्यावेळेला मात्र प्रश्न पडला कश्यपादी ऋषींना की खरंच नेमका कोणता देव सगळ्यात मोठा असला पाहिजे आणि कुणासाठी आपण यज्ञ करतोय? आणि प्रश्न पडल्याच्या नंतर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी कश्यप ऋषी तिथंच बसून राहिले नाही, तर स्वतः कश्यप ऋषी मात्र त्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठ गुरूंकडे गेले. त्या वास्तविक जर बघितलं तर त्या ऋषींचं नाव होतं भृगु ऋषी. भृगु ऋषींकडे गेले आणि कश्यप ऋषींनी विचारलं, देवा गुरुजी, आम्ही जे कार्य करतो आहे, जो यज्ञ करतो आहे, पण यज्ञ जरी आम्ही किती मोठा केला तरी अजून आम्हाला कळालं नाही की या सृष्टीमध्ये नेमका श्रेष्ठ देव कोणता आहे, ज्याला अधिष्ठान आहे तो देव नेमका कोणता आहे, कसं ओळखायचं? भृगु ऋषींनी सांगितलं, चिंता करू नका, मी जातो आणि सगळ्यात श्रेष्ठ देव कोण आहेत ते ओळखून येतो, कोण त्या पात्रतेचा आहे. म्हणून स्वतः भृगु ऋषी निघालेत आणि ज्या देवाला नाभिकल मात्र नाभीमधून उत्पन्न झालेले भगवान परमात्मा असा ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाकडे बघितलं आणि ब्रह्मदेवाला भृगु ऋषींनी विचारलं की सगळ्यात देवांमध्ये श्रेष्ठ स्थान कोणाला आहे? त्यावेळेला मात्र भृगु ऋषींकडे ब्रह्मदेवाने बघितलं सुद्धा नाही. पण झालं काय माहिती का, न बघता ब्रह्मदेवाने माझ्याकडे बघितलं नाही. ब्रह्मदेव स्वतः वेदांताच्या मंत्राचा जप करत होते सरस्वती मातेकडे बघून.
आणि मग मात्र भृगु ऋषींनी विचार केला, आपण विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर दिलं नाही, याचा अर्थ ब्रह्मदेव त्या पात्रतेचे नाही. भृगु ऋषी तिथून निघाले. निघाल्याच्या नंतर देवादिदेव महादेव पार्वती माता एकांतामध्ये बसलेल्या होत्या. एकांतात बसलेल्या असताना त्यावेळेला महादेवाला प्रश्न विचारला की या जगामध्ये श्रेष्ठ देव कोणता आहेत? पण महादेवादी देवांना राग आला की आम्ही दोघं पती पत्नी एकांतात बसलेले असताना तू इथे आला कसा? श्राप देणार. पण पार्वती मातेनं अडवलं आणि अडवल्याच्या नंतर देवादिदेव महादेवांकडे बघितलं आणि भृगु ऋषींनी विचार केला, हा श्रेष्ठ देव होऊ शकत नाही, कारण ज्याला क्रोध आलेला आहे मला बघून तो श्रेष्ठ देव नाही, त्या योग्यतेचा नाही. मग आता काय करावं? प्रश्न पडलात महाराज. आणि पुन्हा भृगु ऋषी निघाले, कुणाला शोधावं, कोण आहेत श्रेष्ठ देव? आणि म्हणून तिथून निघाल्याच्या बरोबर एका ठिकाणी मात्र शय्येवर पडलेले असताना आमचे भगवान विष्णू त्यांना दिसले. आणि भगवंता विष्णूकडे बघितल्याच्या नंतर लक्ष्मी माता भगवंताच्या चरणापाशी बसलेल्या होत्या. बसलेल्या असताना तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी भृगु ऋषी तिथं गेले. विचार केला, मी आता याला काय म्हणावं, पण काही न विचार करता स्वतः भृगु ऋषींनी जोर दिशी लात मात्र भगवंताच्या छातीवर मारली. महाराज, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर एखादा आपल्याला अचानक आला आणि मारल्यानंतर तुम्ही रागवाल की खुश होऊन हसाल? रागवणार ना. परंतु भगवान विष्णूने पाहिलं, लात छातीवर मारल्याच्या नंतर भृगु ऋषींना स्वतः ब्रह्मदेव मात्र त्या ठिकाणी विष्णू भगवान परमात्मे म्हणतात, तुम्ही लात मारली, हे सगळं वज्राचं बनलेलं आहे माझी छाती, आणि तुम्ही त्या छातीवर लात मारली, आता तुमचा पाय दुखत असेल म्हणून मी तुमचा पाय धुवून देतो आणि तो दाबून देतो. आणि मग मात्र विष्णू भगवंताकडे भृगु ऋषींनी बघितलं आणि बघितल्याच्या नंतर मात्र भृगु ऋषींना आनंद झाला की ब्रह्मदेव व्यवस्थित बोलले नाही, भगवान शिवशंकर व्यवस्थित बोलले नाही, आता मला माहित आहे या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ देव तुम्ही आहात भगवान विष्णू. विष्णू भगवंताला आनंद वाटला. पण ऐका ना, लक्ष्मी माता तिथं नाराज झाल्या. अरे माझे पती देवादी देव असताना सुद्धा माझ्या पतींना याने लात मारली. लक्ष्मी माता नाराज झाल्या आणि तिथून निघाल्या. निघाल्याबरोबर कोल्हापूरला गेल्या आणि कोल्हापूरला गेल्याच्या नंतर भगवान विष्णू सुद्धा तिथं गेले आणि तेव्हापासून लक्ष्मी माता कोल्हापूरला स्थापित झाल्या. ती लक्ष्मी माता आहे दादा.
लक्ष्मी माता की जय.
जय.
नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी.
कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी.
नऊवार साडी नेसून चोळी लुगडी, नऊवार साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी.
कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी.
माहूरगडाची रेणुका माता नटून वाटून आली आता,
नटून तटून आली आता, नटून तटून आली आता.
माहूरगडाची रेणुका माता नटून तटून आली आता.
नटून तटून आली आता, नटून तटून आली आता.
गळ्यात घालून सोन्या मोत्याच्या लगडी, गळ्यात घालून सोन्या मोत्याच्या लगडी, कोल्हापुरात अंबा खेळते फुगडी, कोल्हापुरात अंबा खेळते फुगडी.
कोल्हापुरात अंबा खेळते फुगडी, कोल्हापुरात अंबा खेळते फुगडी.
सप्तशृंगी माता आली सत्वरी, रंगली फुगडी कोल्हापुरी.
रंगली फुगडी कोल्हापुरी, रंगली फुगडी कोल्हापुरी.
सप्तशृंगी माता आली सत्वरी, रंगली फुगडी कोल्हापुरी.
रंगली फुगडी कोल्हापुरी, रंगली फुगडी कोल्हापुरी.
राऊळ हरेंद्र दरले दगडी, राऊळ हरेंद्र दनले दगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी, नऊवार साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी.
कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी, कोल्हापुरात खेळते अंबा फुगडी.